अघोरी रात्र. अथांग सागरालाही धडकी भरली असेल अशी रात्र. ही गोष्ट आहे विरारजवळील अर्नाळा गावाची. समुद्रकाठचा सुंदर पण तितकाच रहस्यमय भाग. गावकऱ्यांमध्ये अनेक कथा ऐकायला मिळतात. काही खऱ्या तर काही अफवा असतात. पण वनिताच्या वडिलांनी त्या एका रात्री जे पाहिलं, त्यानंतर संपूर्ण गावच गप्प झाला. वनिता आणि तिचं कुटुंब गावातील एका जुन्या पण भव्य घरात राहत होते. तिचे वडील गणपतराव गावात आदराने पाहिले जाणारे व्यक्तिमत्व होते. त्या रात्री साधारण 2 वाजता त्यांच्या कानात एक विचित्र आवाज घुमला. जणू कोणीतरी अंगणातून समुद्राच्या दिशेने चालत होतं. गणपतराव, कोण आहे तिथे? एक बाई पाठमोरी चालत होती. केस मोकळे, डोकं झाकलेलं, समुद्राच्या दिशेने जात होती. त्यांच्या आवाजाने ती थांबली नाही, उलट समुद्राच्या दिशेने चालत राहिली. कुतूहलाने गणपतराव तिच्या मागे गेले. वातावरणातील तो वारा, तो गारवा आणि मिठ्ठ काळोख, जणू त्या रात्री चंद्रानेही आभाळात लपण्याचा निर्णय घेतला होता. समुद्रावर जोरदार वारा सुटला होता. लाटा उसळत होत्या. गणपतराव तिच्या जवळ आले. ती थांबली आणि अचानक वळली. तिचं अर्धं मुंडकं नव्हतं. चेहरा रक्ताने माखलेला, डोळे खोल गेलेले, ओठांवर विचित्र हसू. पण त्यांचं लक्ष तिच्या हातातल्या वस्तूकडे गेलं. ती वस्तू, ती होती एक जिवंत माणसाचं हृदय. गणपतराव घाबरून, देवा! त्या हृदयातून जणू अजूनही जिवंत धडधड ऐकू येत होती. त्यातून रक्ताचे थेंब पडत होते. गणपतराव खूप घाबरले. आणि मग ती बाई अचानक किंचाळली आणि ते हृदय हातातच धरून तिने समुद्रात उडी मारली. गणपतराव धावत मागे फिरले. एका झाडाला धडकले. त्यांनी वर पाहिलं आणि त्यांचं हृदय थांबून गेलं. त्या झाडाला तीन बायका लटकत होत्या. लाल साड्या, मोकळे केस, डोळे स्थिर आणि जीभ बाहेर आलेली. गणपतराव रडत, माफ करा, माफ करा. ते धावत घरी आले आणि बेशुद्ध पडले. दुसऱ्या दिवशी त्यांना ताप आला, 104 डिग्री. डॉक्टर काही करू शकले नाहीत. 4 दिवस सतत बडबड चालू होती. गणपतराव, ती बाई होती, तिच्या हातात ते हृदय. घरातल्यांनी देवस्थान केलं, समुद्राजवळ जाऊन माफी मागितली, पण रात्रीचं गुपित ते अजूनही अंधारातच आहे.
ती बाई कोण होती? कुणाचं हृदय होतं तिच्या हातात? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. गावकरी "रात्री समुद्रावर जाऊ नकोस रे, तिथे अंधारात काहीतरी घडतं, तिथे कोणाचं तरी सावट आहे," असे सगळ्यांना सांगत असतात. त्या दिवसापासून अर्नाळा गावात एक अफवा आहे. पण काही अफवा सत्याच्या सावलीत असतात. रक्त अजूनही वाळत नाही. स्टोरी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन स्टोरीसाठी मीनाक्षी इन्स्पायरला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.